congress नेते vijay wadettiwarांनी एक विधान केलं आणि त्यानंतर राजकीय वर्तुळामध्ये एकच खळबळ उडाली आहे. मनसेसोबत आमचे वैचारिक मतभेद, मात्र भाजपला हरवण्यासाठी आघाडी करण्यासाठी आम्ही सकारात्मक असं मोठं विधान केलंय. sharad pawar साहेब आघाडीला घेऊन सकारात्मक आहेत असं देखील vijay wadettiwar म्हणाले. राज्यात काही ठिकाणी मनसे congress सोबत निवडणूक लढतीये, मनसेला सोबत घेण्याबाबत चर्चाही सुरू आहे असं देखील वडेट्टीवारांचं म्हणणं आहे. दरम्यान कालच काँग्रेसच्या खासदार varsha gaikwad यांनी मनसे सोबत जाणार नाही असं जाहीर केलं होतं आणि आज वडेट्टीवार मनसेला सोबत घेण्यास तयार असल्याचं म्हणतात. त्यामुळे काँग्रेसमध्ये नेमकं काय चाललंय याची राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा सुरू झाली आहे.
ते मनसेशी आमची वैचारिक आयडियॉलॉजी किंवा आमच्या विचारधारा पक्षाशी जुळत नाही, त्यामुळे त्या ठिकाणी तो विषय आलेला असावा. पण पवारसाहेबांनी जे भूमिका घेतली की आपण आघाडीत लढलो पाहिजे, त्या संदर्भात आपण सगळे मिळून भाजपला हरवण्यासाठी, भाजपसारख्या या धर्मांध शक्तीला संपवण्यासाठी एकत्र येण्याची आवश्यकता आहे आणि त्या संदर्भात आम्ही सकारात्मक आहोत असं माझं मत आहे.
तर तुम्ही मनसेसोबतही निवडणूक लढवायला तयार आहे असा त्याचा अर्थ काढायचा का?
ना, असं आहे की काही ठिकाणी मनसेबरोबर आमच्या महाराष्ट्रातील काही भागामध्ये आघाड्या बनवून ते पुढे गेलेले आहेत. त्यांना वाटतं की इथे भाजपला हरवायचं आहे तर आपण पुढे जाऊ. काही ठिकाणी लोकांनी ठरवलं की नाही जायचं, आम्ही स्थानिक पातळीवर सोडलं आहे. पण पवारसाहेबांची भूमिका नक्कीच सकारात्मक आहे, त्या संदर्भात थोडासा विचार झाला पाहिजे अशी आमच्या लोकांची भूमिका आहे. या संदर्भात चर्चा सुरू आहे.
दरम्यान महाविकास आघाडीमध्ये काय घडतंय आणि नेमकं कुठे बिघडलंय एक नजर टाकूयात. तर उद्धव ठाकरे सकारात्मक, पण ठाकरेंचा congress हायकमांडशी संपर्क देखील सुरू आहे असं सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. तर महाविकास फुटीचा दोघांनाही फटका आहे असंही सूत्रांकडून कळतंय. भाजपला उत्तर देण्यासाठी एकजूट महत्त्वाची आहे अशी माहिती मिळाली आहे. तर पवार म्हणतात एकत्र लढू. पवारांचा congress नेत्यांशी संवाद देखील सुरू आहे. स्वबळापेक्षा एकत्रित निवडणूक लढावी, मनसेला सोबत घेण्याबाबत देखील एकत्रित चर्चा करावी अशी देखील चर्चा congress आणि राष्ट्रवादी या दोघांमध्ये देखील सुरू आहे. पण काँग्रेसचा नकार का? तर दडपशाही करणाऱ्यांसोबत जाणार नाही varsha gaikwad असं कालच म्हणालेलं आणि त्यानंतर कार्यकर्त्यांच्या मागणीनंतरच आम्ही स्वबळाचा निर्णय घेतलाय असंही हर्षवर्धन सपकाळ म्हणालेले. युतीचा प्रस्ताव आला नाही असं देखील हर्षवर्धन सपकाळ यांच्याकडून सांगण्यात आलेलं.
मनसेची साथ सोडली तर तुम्ही उद्धव ठाकरेंसोबत जाणार?
नाही, मी जर तरच्या प्रश्नावरती उत्तर देऊ शकत नाही, पण मी एवढं मात्र सांगू शकते, आमची भूमिका आम्ही स्पष्ट केलेली आहे. आम्ही काही लोकांबरोबर जाऊ शकत नाही हे मी आज नाही सांगत आहे, आज मी 2 महिन्यापासून कंटिन्यू सांगते.
नाही, मला असं वाटतं की संपूर्ण आघाडीमध्ये जेवढे घटक पक्ष आहेत, ज्यांना हे भाजपाचं ज्या पद्धतीने देशात कारभार चाललाय तो जर थोडाफार म्हणण्यापेक्षा जास्त मतांनी फिरवायचा असेल तर सर्वांनी एक राहिलं पाहिजे, असं माझं प्रांजळ मत आहे.
तर सूत्रांच्या माहितीनुसार पवारांचा काय संवाद झालाय ते आपण पाहूयात. तर पवारांची भूमिका congress मान्य करणार का हा प्रश्न आहे. मुंबईमध्ये एकत्र निवडणूक लढवली पाहिजे अशी भूमिका आहे. त्यानंतर मुंबईमध्ये मतविभाजन टाळायला हवं अशी देखील पवारांची भूमिका आहे. त्यानंतर सत्याच्या मोर्चाप्रमाणे एकत्र येऊन सगळ्या विरोधकांनी लढायला हवं अशी देखील पवारांची भूमिका आहे. त्यानंतर स्वबळापेक्षा मविआ म्हणून निवडणूक लढावी अशी देखील भूमिका पवारांनी घेतली आहे. मनसेला सोबत घेण्याबाबत एकत्रित चर्चा करावी असं देखील पवारांनी सांगितलंय. मात्र congress त्यांची भूमिका मान्य करणार का हे महत्वाचं आहे. एकत्र लढल्यास मतांचा टक्का हा वाढू शकतो अशी भूमिका शरद पवारांनी घेतली आहे. किमान समान कार्यक्रम तयार करता येतो हे तपासलं पाहिजे अशी भूमिका शरद पवारांनी घेतली आहे. मात्र congress ती भूमिका मान्य करणार का हे महत्वाचं आहे. आघाडी केल्यास सर्वच पक्षांना त्याचा फायदा होईल, अर्थातच सगळे पक्ष जर एकत्र आले तर त्याचा फायदा सगळ्यांनाच होईल अशी भूमिका शरद पवारांनी घेतली आहे. त्यानंतर दरम्यान या संदर्भामध्ये varsha gaikwad यांनी नेमकं काय म्हटलंय ते आपण ऐकूयात एकदा.
आम्ही असं तर नाही केलं ना की आम्ही आमची भूमिका स्पष्ट नाही केली. आमची त्यांच्या बाबतीतली भूमिका स्पष्ट होती. आजही आम्ही सांगतो की त्यांना वाटतं त्यांनी त्यांच्याबरोबर दुसरी आघाडी सोडून आमच्याबरोबर यावं, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही त्यांच्याबरोबर.
म्हणजे तुम्हाला मनसेबद्दलच अडचण आहे.
पण असं आहे की शेवटी आम्हाला जे आहे, जे कायदा हातात घेतात त्या ठिकाणी लोकांना मारण्याच्या गोष्टी बोलतात, त्या गोष्टीला आमचा विरोध.
इम्पोर्ट एक्सपोर्टवर का परिणाम झाला, तुमचा GDP manipulated करून का दाखवत आहे, याचं सगळं आहे. पण आता छापणारे सत्य दाखवणारे नाही, सत्य येणारच नाही. सत्य कोणी पुढे आणला की त्याला संपवण्याचं जर काम होत असेल तर देश उद्या कंगाल होऊन भीक मागणारा रस्त्यावर या सगळ्या देशाची स्थिती जगामध्ये ही पुढे बघायला मिळेल.
पुणे जमीन घोटाळा प्रकरणी सध्या जबाब नोंदवण्याचं सुरू आहे. आरोपी एक जी आहे शीतल तेजवानी यांना VIP treatment देण्यात आली, तर दुसरे जे तक्रारदार आहे, खरे पीडित जे आहे, त्यांना साधं पाणी सुद्धा विचारण्यात नाही आलेलं आहे. एकूण ती जी ट्रीटमेंट जी मिळते ज्या पद्धतीने.
बरोबर आहे ना, माल घेणारा कोण आहे?
तर तेजवानीकडून घेणारा जे जमीन आहे ते तो माणूस इतका मोठा आहे की त्याला जमीन विकणारी गरीब कशी? जो व्यवहार 300 करोडचा होतोय, आता आजकाल जर संपत्ती पाहून ट्रीटमेंट मिळत असेल, धन पाहून ट्रीटमेंट मिळत असेल, तर गरिबांनी न्यायाची अपेक्षाच ठेवू नये. गरिबाला न्याय दुरापास्त झाला आहे. गरीब पोलीस स्टेशनची पायरी चढूच शकत नाही अशी अवस्था झाली आहे. गरीब कोर्टामध्ये जाऊ शकत नाही न्यायासाठी. ही व्यवस्था देशामध्ये निर्माण झालेली आहे आणि त्याचाच तो एक भाग आहे की तेजवानीला VIP treatment आणि इतरांना मात्र वाईट ट्रीटमेंट. म्हणजेच हे सगळं प्रकरण यांची मिलीभगत आहे हे आता सिद्ध झालेलं आहे. हे थोडासा पुढे आलं म्हणून, नाही तर आतापर्यंत हे 1800 कोटीची जमीन घशात घातली असती. अशा करोडोच्या जमिनी आता घशात घातलेल्या आहेत. पुढे येईल ते, त्याचं सुरू आहे, सगळे माहिती मागवणं सुरू आहे आमची.
सत्याचा सत्याचा
वडेट्टीवार साहेब, आपला
सत्याचा मोर्चा एकत्र काढला आणि मग निवडणुका वेगळ्या का? sharad pawar साहेबांनी काल काँग्रेसला विचारणा केली आणि एकत्र चर्चा व्हावी मनसेला घेऊन.
हे बघा, मत मोर्चा एकत्र आम्ही काढला तो मतचोरीच्या संदर्भातला होता, मतदार याद्या स्वच्छ करण्यासंदर्भातला होता. शेवट आयडिओलॉजीचा विषय जो येतो तिथे मनसेशी आमची वैचारिक आयडिओलॉजी किंवा आमच्या विचारधारा पक्षाशी जुळत नाही.
एक स्पेशल रिपोर्ट बघूया. शिवसेना आणि भाजपमध्ये वादाची ठिणगी पडली आहे. आता या ठिणगीनं वणवा पेटतो की काय अशी चिन्ह आहेत, कारण एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून लढणारे कार्यकर्ते आता एकमेकांच्या उरावर बसायला लागलेत. ठाण्यातला राडा उद्याच्या संघर्षाची नांदी नाही ना असा प्रश्न पडतो.
ठाण्यात शिवसेना भाजपमध्ये दोस्तीत कुस्ती. भाजप नगरसेवकाची शिवसैनिकाला मारहाण. कोकणातही शिवसेना भाजपमध्ये शिमगा. ठाणे जिल्ह्यात पक्षांतरावरून शिवसेना आणि भाजपमध्ये वादाची ठिणगी पडलेली असताना ठाणे शहरातील दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये तुफान राडा झाला. ठाण्यातल्या पाचपाखाडी परिसरात BSUP योजनेच्या लाभार्थ्यांच्या मुद्रांक शुल्कात सवलत मिळाल्यानं शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून जल्लोष करण्यात आला, पण त्यावरून शिवसेना भाजपमध्ये वाद पेटला. भाजपचे माजी नगरसेवक नारायण पवारांनी शिवसेना उपविभाग प्रमुख महेश लहाने आणि शाखा प्रमुख हरेश महाडिक यांना मारहाण केली. भाजप आणि शिवसेनेतल्या श्रेयवादाच्या लढाईतून ही घटना घडल्याची चर्चा आहे.
स्थानिक आपले नारायण पवार यांनी आमच्यावर प्राणघातक हल्ला केला. बोलतो हे आम्ही केलेलं आहे सगळं, तुम्ही श्रेय घेताय, हे करताय. बोललो आम्ही तुम्ही घेता तर आम्हाला काय, आम्ही आमच्या कानफडात मारली, याला मारलं, मला मारलं, हे चुकीचं आहे ना, हे चुकीचं आहे. हे चुकीचं असल्यामुळे आम्ही त्यांना समजून सांगितलं, साहेब तुम्ही नगरसेवक आहे, नगरसेवक असं जर लाताबुक्क्यांनी मारतोय तर याचा अर्थ काय?
काल लोक जल्लोष करण्यासाठी खाली उतरलेले, तिकडून 50 ते 60 लोकांचा नारायण पवार, शंकर पवार हे इथं घेऊन आले आणि आम्हाला डायरेक्ट येऊन मारहाण चालू केली. मला मारहाण केली, शाखा प्रमुख हरीश महाडिक यांना मारहाण केली की तू का नेता झाला का असं वगैरे. त्यांनी आम्हाला शिवीगाळ केली.
सर्वसामान्य लोक राहणार तर त्यांना ते 1 रुपया 1% स्टॅम्प ड्युटी भरायला त्यांना खूप त्रास होत होता. तर आता चांगलं केलं, त्याच्यात आम्ही पण त्या जल्लोषमध्ये आहेत ना, आम्ही महायुतीमध्ये आहेत. आम्ही असं ते कालचे आरोप केलेत ना, त्या आरोपामध्ये तथ्य नाही, कुठं काही केलेलं नाही, काही हे केलेलं नाही.
महायुतीतल्या मित्रपक्षात सुरू असलेल्या श्रेयवादाच्या लढाईत झालेल्या राडावरून विरोधकांनी जोरदार निशाणा साधलाय.
भाजपच्या कार्यकर्त्यांनी शिंदेच्या कार्यकर्त्यांना मारलं, अजब आहे. मै हुडॉन बोलणारे गेले कुठे? बापरे, चांगलं आहे, मी त्याला समर्थन नाही देत, पण जे चाललंय ते चांगलं चाललंय.
असं वाटतं जे आता राज्यात होतंय ते खाली महानगरपालिका, आता नगरपालिका, ग्रामपंचायती पण होत आला. आता शिंदेच्या लोकांना चोपलं, मुंबईत चोपलं, ठाण्यात चोपलं, आता एखाद्या तालुक्यात चोपतील, एखाद्या ग्रामपंचायत चोपतील, म्हणजे विषय संपला.
एकीकडे ठाण्यात हा वाद पेटलेला असताना सिंधुदुर्गात शिवसेना आणि भाजपमध्ये धुसफूस समोर आली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात भाजपनं स्वबळाचा नारा दिला, त्याविरोधात कणकवली शहर विकास आघाडीची मोट बांधण्यात आली. शिंदेच्या शिवसेनेनंही या आघाडीला पाठिंबा दिला. सिंधुदुर्गात युती न झाल्यावरून शिवसेना आमदार निलेश राणेंनी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यावर निशाणा साधला.
सन्मान्य बावनकुळे साहेबांना बघितलेलं आहे प्रदेशाध्यक्ष म्हणून, सन्मान्य चंद्रकांत दादा पाटील साहेबांना बघितलं आहे प्रदेशाध्यक्ष म्हणून. ते कधी एका दोन जिल्ह्याचे वाटले नाहीत, अख्ख्या महाराष्ट्राचे वाटले. आपण प्रदेश अध्यक्ष फक्त 2-3 जिल्ह्याचा, हे कुठेतरी मला आश्चर्य वाटलं की 3-3 दिवस प्रदेश अध्यक्ष सिंधुदुर्गात बसतात आणि 2-3 जिल्ह्याचंच नेतृत्व प्रदेश अध्यक्षांकडून होत आहे.
स्थानिक आमदार आहेत, तर त्यांनी असा एक आरोप केला आहे की जी महायुती आहे ती रवींद्र चव्हाण यांच्यामुळे तुटली.
असं कुठेही त्यांनी नाव घेतलेलं नाही. आम्ही प्रत्येक प्रेस आणि प्रत्येक माहिती घेणाऱ्यापैकी आहोत.
म्हणून कोणी अशा पद्धतीची लावालावी करत असेल तर आम्ही काय त्याला खतपाणी देणार नाही.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप आणि शिवसेनेत कुरबुरी कायम आहेत. महायुतीत शिवसेना भाजपमध्ये सुरू असलेली फोडाफोडी, मंत्र्यांनी कॅबिनेटवर टाकलेला बहिष्कार, मुख्यमंत्र्यांनी शिवसेनेच्या मंत्र्यांना दिलेली समज, त्यानंतर शिंदेंनी घेतलेली अमित शहांची भेट, अशा घडामोडी गेल्या 3 दिवसात घडल्या. भाजपात झालेल्या पक्षप्रवेशावरून एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा आहे. मात्र शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनी नाराजीची चर्चा फेटाळून लावली आहे.
कधी कधी असतं, भांड्याला भांडं लागत असतं, म्हणून याचा एवढा काही घटस्फोटापर्यंत आलेल्याचा चित्र जे काही तयार केलं जातं हे चुकीचं.
भांडं लागतंय का? सध्या लागतंय का भांड्याला?
घर म्हणल्यानंतर हे लागत असतं, याचा तुम्ही चुकीचा अर्थ लावून घेऊ नका. एखाद्याने थोडं डोळे वटारून जरी पाहिलं तर आता युतीमध्ये भडका होणार, आता युती संपुष्टात येणार, असे काही प्रकार नाही. युती मजबूतीने काम करते.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं शिवसेना आणि भाजपमध्ये कुरघोडीचं राजकारण रंगतंय. या निवडणुकीत दोन्ही पक्षातला सुप्त संघर्ष पहिल्यांदाच चव्हाट्यावर आलाय. Bureau report, news18 Lokmat.